बायला जायचं.
पाणी चंद्रभागेचं कारण नाही बायला जायचं.
पाणी चंद्रभागेचं कारण नाही बायला जायचं.
पाणी चंद्रभागेचं कारण नाही बायला जायचं.
या या बाई घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
या या बाई घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
हो. या या बाई घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
या या बाई घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
दोघी जणी सिद्धू महाराजाच्या दुकानाला जाऊ.
सिद्धू महाराजाच्या दुकानाला जाऊ.
आपण दोघी जणी सिद्धू महाराजाच्या दुकानाला जाऊ.
दोघी जणी सिद्धू महाराजाच्या दुकानाला जाऊ.
साखऱ्यापती घेऊन येऊ.
साखऱ्यापत्ती घेऊन येऊ.
चहा करत्या येईन बाई दूध तुमचं, कारण नाही बायला जायचं.
बायला जायचं.
चहा करत्या येईन बाई दूध तुमचं, कारण नाही बायला जायचं.
चहा करते हिन बाई दूध तुमचं, कारण नाही बायला जायचं.
या या इन बाई घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
आपण दोघी जणी बाजाराला जाऊ. आपण दोघी जणी बाजाराला जाऊ.
आपण दोघी जणी बाजाराला जाऊ.
किराणा भरून घेऊन येऊ.
किराणा भरून घेऊन येऊ.
तूप शिरा करत्या येईन बाई तूप तुमचं, कारण नाही बायला जायचं.
शिरा करते येईन बाई तूप तुमचं, कारण नाही बायला जायचं.
शिरा करत्या येईन बाई तूप तुमचं, कारण नाही बायला जायचं.
शिरा करते येईन बाई तूप तुमचं, कारण नाही बायला जायचं.
या या इन बाई घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
या या इन बाई घर तुमचं, कारण नाही बायला जायचं.
आपण दोघी जणी पंढरपुराला जाऊ.
आपण दोघी जणी पंढरपुराला जाऊ.
आपण दोघी जणी पंढरपुराला जाऊ.
दोघी जणी पंढरपुराला जाऊ.
चंद्रभागेत नाहू.
चंद्रभागेत नाहू.
पाणी चंद्रभागेचं, कारण नाही बायला जायचं.
पाणी चंद्रभागेचं, कारण नाही.